Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात विजय मिळाल्याबद्दल शेवगाव शहरातील नाईकवाडी मोहल्ला येथे सकल मुस्लिम समाज बांधवांचे वतीने खासदार निलेश लंके यांचा भव्य नागरी सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी खासदार निलेश लंके यांनी बोलताना सांगितले की दोन समाजामध्ये वाद निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी दोन समाजामध्ये दरी निर्माण करण्याचे काम काही राजकीय पुढाऱ्यांनी केले आहे. या पुढील काळात माझ्या नगर जिल्ह्यात हिंदू मुस्लिम हम सब एक है असा एक आदर्श जिल्हा म्हणून ओळख निर्माण करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. तसेच मुलामुलींना चांगले व दर्जेदार शिक्षण मिळायला पाहिजे व चांगले संस्कार मिळायला पाहिजे. आजची मुले ही उद्याचे भविष्य आहे, यामुळे त्यांना शिक्षण व नोकरी रोजगार मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सर्व स्मशानभूमीचा व कब्रस्तानाचा विकास आराखडा तयार करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील विविध प्रश्न शासन दरबारी मांडण्यासाठी मी कटिबद्ध राहीन, असे खासदार निलेश लंके यांनी शेवगाव शहरातील नाईकवाडी मोहल्ला या ठिकाणी भव्य नागरी सत्कार आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी सत्काराला उत्तरे देताना खासदार लंके यांनी सांगितले. याप्रसंगी हाजी एजाज सय्यद, हाजी युसुफभाई शेख, मौलाना इलियास साहब, मौलाना चांद साहब, माजी सरपंच एजाज काझी, माजी उपनगराध्यक्ष वजीर पठाण, प्रताप फडके, अय्यूब खान पठाण, वसीम मुजावर, अरबाज शेख, साजिद सदस्य, मतीन शेख, सरफाज पठाण, जमीर शेख, युसुफ शेख, बब्बू शेख, कादिर शेख आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक हाजी फिरोज खान पठाण यांनी केले तर आभार रिजवान शेख यांनी मानले.
भाषणामध्ये सांगितलं, प्रास्ताविकामध्ये सांगितलं, आमचे काय काम आहेत, कुठं दर्ग्याचे काम असो, कुठं मस्जिदीचे काम असो, कुठं रस्त्याचे काम असो, निश्चित मी हे सगळे काम सोडवण्यासाठी तुम्हाला कटिबद्ध असन हा या ठिकाणी शब्द देतो. कारण निवडणुकीच्या कालखंडामध्ये राजकीय पुढारी मोठमोठाले भाषण करत असतात, मोठमोठाले आश्वासने देत असतात, पण निवडणूक झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर बऱ्याच राजकीय मंडळींचा शब्द बदलत असतो. पण निवडणुकीच्या कालखंडामध्ये मी जो शब्द दिला तो शब्दाला मी त्या ठिकाणी स्टिकअप असेल, त्या शब्दाला मी बांधील असेल हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि सगळ्यात महत्वाचं, मला विषयांतर करायचं नाही, पण मला या नगर जिल्ह्यामध्ये जबाबदारीने मी बोलतो, मला या नगर जिल्ह्यामध्ये नुसतं शेवगावमध्ये नाही, नगर जिल्ह्यामध्ये हिंदू मुस्लिम भाई भाई हा नारा एका देशामध्ये दिलेला होता. तो नारा आज कुठंतरी राजकीय मंडळींनी समाजामध्ये राजकीय पोळी भाजण्यासाठी आपल्या समाजामध्ये दुही निर्माण केलेली, ती आपल्याला दुही बाजूला काढायची. आणि पुन्हा एकदा माझा सर्व समाज बांधव, सर्व समाजाचे समाज बांधव एकजुटीने एक दिलाने एकत्र राहिले पाहिजे. या पद्धतीने आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये पाऊल टाकायचं आहे. सगळ्यांना आपल्याला बरोबर घेऊन चालायचं आहे. सर्व हिंदू, मुस्लिम, ईसाई, शीख सर्व आमचे भाई भाई आहेत सर्व. अरे तुम्ही हजारो वर्ष जर पाठीमागे गेले, ज्या ज्या ठिकाणी आपण आपल्या विधी करतो हे स्थळ सुद्धा चांगल्या अवस्थेत पाहिजे, हा विचार करणारा एक मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं आपण निश्चित येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या चांगल्या पद्धतीच्या समाजामध्ये जे प्रलंबित प्रश्न आहे ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू. माझ्या सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे या हेतूने सुद्धा आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये पाऊल उचलायचं आहे. कारण आपल्या सर्वसामान्य कुटुंबातली मुलं अधिकारी झाली पाहिजे, सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा शिकला पाहिजे, या हेतूने सुद्धा आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये पाऊल उचलून आपल्या मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे या बाबतीत सुद्धा आपण येणाऱ्या कालखंडामध्ये विचार करू. हाच या ठिकाणी
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.